हे बघा मित्रांनो, निधीचे पप्पा आज आलेले आहेत मुंबईहून आणि या दोघांची सकाळची मस्ती. निधी पप्पाला विचारते की कधी आलोत तुम्ही?
अशी बोलते मला.
हा.
अशी कुठे गेलो होतो?
हा. आणि कशी भीती दाखवते बघा की तेव्हा का. तुम्ही नव्हतं ना साहेब, बिलकुल पण खुश नव्हती तिनं.
हा.
तेव्हा का बघा तिच्या तोंडावरची खुशी किती दिसते.
ते बघ, ते बघ.
कधी आलोत तुम्ही?
कुठे गेलो होतो, कधी आलो? आलं भीती न तर दाखवले, मला भीती वाटते. नतो नतो नतो.
बघितलं का यांची मस्ती हो का?
हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच सकाळी मी आलो आहे मुंबईवरून परत रिटर्न आपल्या घरी. आणि आज सकाळी सकाळी आपली सुरुवात कशाने होते माहिती आहे का? कालच सरांनी आपल्याला नागपूरवरून ही मिठाई आणली आहे.
हे मिठाई घे.
आम्ही खाल्ली ती सगळी.
नागपूरची ही खास मिठाई.
तुम्ही नव्हता म्हणून आम्ही खाऊन टाकलं.
आणि ह्याच्यातले जेवढे पण रिकामे दिसत आहेत ना, ते सगळे ह्या दोघींनी खाल्लेले आहेत. म्हणजे किती चांगली असेल ही मिठाई,
खरंच एकदम फ्रेश आहे.
म्हणजे 50% तर ह्यांनी खाऊन टाकली आहे आणि कालच आली आहे.
आम्हाला राहतच नव्हतं म्हणून खाल्लं.
Very good. तर आता आपण पण टेस्ट करूया कशी लागते ती बघूया, कारण की लास्ट टाइम पण सरांनी आणले होते तेव्हा पण छानच होती, पण आता आपण बघूया आणि टेस्ट करून सांगतो मी तुम्हाला कशी आहे ती मिठाई. नागपूरची स्पेशल संत्र्याची मिठाई.
बघा मी काय बनवलंय.
आणि मिठाई आणि हे काय शिकरण.
शिकरण. शिकरण बनवले ना.
सगळ्यात आधी मिठाई खाऊया. मी पहिल्यांदा खाल्लो होतो लास्ट टाइम आणि ही सेकंड टाइम आहे. नागपूरची स्पेशल ही संत्र्याची मिठाई आहे बरं का. आई
नागपूरला संत्रे जास्त आहेत ना.
तू एक खा, एक मी खातो.
हम्म.
ताजी ताजी एकदम.
निधीनं किती खाल्ले माहितीये का? 2 खाल्ले.
निधीने हा आई.
एक साथ खाल्ली.
नाही, एक साथ नाही, थोड्या थोड्या वेळाने खाल्ले. आणि हो काही इथं आमच्या पिलू झोपलेला आहे बघा. आणि इथं हे दोघ जण नाश्ता करतायत.
ती नाश्ता करून झोपली आहे ना.
ही एकदा उठली, नाश्ता करून पप्पासोबत खेळून वगैरे सगळं करून झोपली. हाय ना साहेब?
काय नाश्ता म्हणताय लेकराला, त्यांनी काय सुद्धा खाल्लं नाही आज.
दुपारचे 12-1 वाजलेत आणि काल जसं की आपण आलो होतो मुंबईवरून आणि सुहास भैयासोबत. आणि हे बघा
काय म्हणतात?
पुन्हा एकदा सुहास भैयासोबत आज आम्ही चाललोय काही कामानिमित्त आणि मल्टीपर्पज काम, काय काम आहे काही सांगू शकत नाही काय.
काय ऐनवेळी काही काम वाढू शकतात.
हा, त्याच्यामुळे एक झालं की एक, एक झालं की एक कामं वाढतच चाललेत आमचे.
ठीक आहे.
त्याच्यामुळे 3-4 दिवसापासून आम्ही सोबतच आहेत.
आणि ते आज फायनल होईल अशी अपेक्षा आहे.
ज्या कामासाठी चाललोय आम्ही आता तिकडे गेल्यासच कळेल फायनल काय होतं ते.
भागवत.
आणि आता आपण आलोय सुहास भैयाच्या शेतात आणि शेतामध्ये त्यांनी हे दोन शेड मारलेत आणि दोन्ही शेडमध्ये कोंबडे आहेत. एक हा एक आणि एक हा. इकडे 1600 आणि इकडे 1600, म्हणजे टोटल 3200 कोंबड्या आहेत. 100 बाय 24चा एक शेड आहे. हा एक 100 बाय 24 आणि हा एक 100 बाय 24. इकडून आपण आलो, या साईडला एक कोटा आहे जनावरांचा 30 बाय 30चा.
30 बाय 30
आतमध्ये जाऊन बघूया गाई म्हशी. हे बघा म्हशीचे वासरू कसं बघतोय, फोटो काढण्यासाठी सेल्फी काढतोय. आणि इकडे आहेत ह्या म्हशी 1 2 3 4.
हे आमची मालकी म्हैस.
कोणती ही मारकी म्हैस आहे?
हे डोळे बघा तिचे, डोळे बघ, डोळे बघ. <laughs> मस्त आहे ती.
हो हो.
डायरेक्ट अंगावर येते.
मग कोणाला जवळ जाऊ देते
पप्पा.
मीच.
फक्त?
हा.
आणि तुम्ही नसल्यास
नाही, दुसऱ्याला नाही जाऊ देत.
दुसऱ्या पिलूला सध्या दार काढा सकाळी राहते त्यांना समोर सध्या येऊ देत नाही.
अवघड आहे. आणि इकडे 3 गाई आहेत ह्या, आणि इकडे गाईचे वासर हे 2. आणि हे पाठीमागे शेत, जनावरांसाठी हे गवत.
हिर बोर.
आणि मस्तपैकी सुहास भैयाच्या शेताकडे आम्ही जाऊन आलो आता आणि खूप चांगलं वाटलं. आणि एवढा मोठा बारदाना असेल शेताकडे मला तर वाटलं नव्हतं. मला वाटलं एखादा शेड असेल त्याच्यामध्ये कोंबड्या असतील, हा, आणि त्याच्यामध्येच गाई म्हशी पण असतील असं वाटलं.
खुराडा असेल छोटासा.
पण सगळ्या गोष्टी एकदम सेपरेट सेपरेट आणि एकदम व्यवस्थित टापटीपणा आणि नीटनेटकेपणा, स्वच्छता होती, सगळे व्यवस्थित होता आणि सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे. मी तुम्हाला तेवढं काय व्यवस्थित दाखवू शकलो नाही कारण की जराशी आम्हाला गडबड होती, त्याच्यामुळे जरा मी घाईमध्ये तुम्हाला दाखवलं सगळ्या गोष्टी, पण तुम्हाला लक्षात आल्या असतील व्हिडिओमधून. आणि आता सध्या आम्ही आहे 5 नंबर चौक आणि 5 नंबर चौक मधली ही ट्रॅफिक बघू शकता.
रोजच चालू झाले ट्रॅफिक.
पण आपले सुहास भाई एवढे परफेक्ट ड्रायव्हर आहेत की त्याच्यामधून पण एकदम सबसे आगे.
प्रो लेवलने काढली आपण गाडी.
दुकान इकडे उघडं ठेवून. आई कुठे आहे बघा बघा.
कुकुला बोलवते. हा,
धरी काय धरी.
पाठीमागे हे चालू आहे सुदर्शन भैयाचं घराचं काम. आणि जाऊया आपण बघूया वरती स्लॅबचं काम चालू आहे आज. स्लॅब बघूया कुठपर्यंत आलाय तो. 50% स्लॅबचं काम संपलेलं आहे आणि थोडंसं राहिलेलं आहे, 2 तासात होऊन जाईल कंप्लीट. हे बघा, सुदर्शन डमालेचं बांधकाम बघून आल्यानंतर आम्ही आलो घरी आणि निधीबाळ पण आली होती बांधकाम बघायला. आणि नंतर कशाला आली होती माहिती आहे का मला? पप्पा जेवायला चला असं म्हणायला आली होती नेहमी मला बोलवायला. आणि आमच्या आई साहेबांनी घेऊन आलो होतो निधी बाळाला.
हो हो.
आणि हे बघा जेवायची तयारी चालू आहे.
पार्वती पार्वती दिसे किती छान, पार्वती दिसे किती छान छान छान, आवडती बेलाचे पान पान, आवडती बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडती बेलाचे पान पान, आवडती बेलाचे पान.
अरे बापले, निधी सगळ्यांना भीती दाखवते
वाघ आलं गं बाई, वाघ.
ह्या का मी कधीपासून ठेवते तर ठेवूच देत नाही, काढते लगेच.
आणि सगळ्यांना भीती दाखवते करते.
खेळा.
अरे बापले,
अगं बाबो,
हेवा हेवा गाडी गाडी हेवा गाडी आणा जा.
निधी कशी भीती दाखवते. ए निधी इकडे बघ.
नाही. काय आहे?
काही नाहीये.
नसतं असं पिल्लू, गर्दा नाही करायचा.
काय?
नो नो पिल्लू, छान बोलायचं. गाणं म्हणा पिल्लू, गाणं म्हणा, गाणं गाणं म्हणा.
घरामध्ये मी आहे म्हणून कसं समजेल?
अगं सगळ्या 5 नंबरला ऐकायला जात आहे का तुझा आवाज? ए डॉन, ए डॉन, डॉन.
मी डॉनच आहे. ते सृष्टी दिदी म्हणत होती वर छतावर आकाशाला आवाज चाललाय तुझा. कसली ओरडते काकू ती म्हणत आली होती काल. हा हा, A B C, हा इथे इथे इथे, हा डी ई, हा कला, हा कला, ABCD करा. हा A B C. बस, खूप थकले ग बाई, बस तुम्ही.
लय झाला अभ्यास निधी, एक तास झाला अभ्यास करत होती निधी.
बस ग बाई, खूप थकले ग बाई.
हा, दिवसातून एक तास बस झाला, खूप झाला.
आणि असं फिरत फिरत पाठांतर करायचे का?
हा,
खाली निधी ना सोलून केळ खाली हो का?
काय झालंय?
हो का? हो का?
<laughs> खाऊ दे खाऊ दे, बिचारीला भूक लागली असेल.
थांब बाबा, तो गद्दा सुद्धा नाही.
यशोदा, तिला भूक लागली, तुला कसं लक्षात नाही रे तिला भूक लागली, तिला खाऊ घालायचं असतंय.
अहो खाऊ घालायले तर खाऊच खाईच नाही गेले. मला माझ्या हातानं खाऊ दे, काय पण मला माझ्या हातानं खाऊ दे.
हा बघ किती मस्त खाते बिचारी.
मला सांगा तिला खाता येते का या हातानं?
हा बघ खाते बघ.
हा?
हा मग
चपाती डाळ कशी खाणार? डाळ किती तिच्यासाठी प्रोटीन युक्त आहे.
बघ कशी फिरून फिरून खाते.
मी ना 5 डाळी मिक्स करून दररोज डाळ बनवते, कारण की तिच्यासाठी, की जे की खाईल बाई माझी बाई म्हणून. माझी बाई तर हातानच खावलेली डाळ कशी.
ते बघ मोठा घास घेतली आता तर.
हा मग ते आता गिळालं की मग खा करती.
हे बघा आम्ही सगळेजण जेवायला बसलोय. इकडे आई, इकडे यशोदा आणि हे बघा इकडे आमची डमला, निधी आणि मी. आता इकडे बाजूला आई आणि यशोदा बसलेत. दोघांकडे जायला पाहिजे का नाही? पण नाही जात, माझ्याकडेच येणार आणि मला बोलणार मला खाऊ घाला. आता मी हिला धरलोय आणि आई साहेब हिला चारत होत्या एक एक घास. आणि आता ह्याचा डेरका भरलेला आहे. आता ही आली आहे झोपेला. आणि टीव्ही मध्ये चालू आहे बघा काय चालू आहे,
धर.
आपला ब्लॉग चालू आहे. कोणाचा ब्लॉग चालू आहे?
ए खाऊन टाक.
हा डेकर, आपलाच ब्लॉग चालू आहे ना. असं बसू शकते का यशोदा तुझ्याकडे? हा बसू शकते यशोदा?
नाही,
नाही का? नाही? हा
ती घेतली ना तर अगोदर रडवते तिला.
मी ना तिला दाबून घेते आणि पप्प्या घेते फक्त, दुसरं काहीच नाही.
Very good.
आधी पप्प्या घेते पुन्हा बघते सगळं. तुम्ही नव्हतो की काल आम्ही दोघी जणच होतो जेवायला, तर लेकरू असं लांब लांब फिरत होतो, पण आमच्या जवळ येणार गेलत. म्हणून आम्ही तुम्हाला म्हणतो कुठे जाऊ नका.
बघा. म्हणून आज माझ्या कलशी येऊन बसलोय. टोमळो. निधी बाळ जन्मताच टीव्ही वरती आली आई, है ना? टीव्ही वरती.